हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत OmChanting म्हणजेच ओम जपाबद्दल कसे करावे, त्याचे फायदे काय आणि कोणी अवॉइड करावे. सगळ्यात पहिले आपण कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसून घ्यायचे. सुखासन, वज्रासन किंवा पद्मासन. मन शांत करायचं आहे आणि ध्यानासाठी तयार व्हायचं आहे. नाकाने हळूहळू श्वास आत घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना आपल्याला दीर्घ ओम असा उच्चार करायचा आहे. आता ओ याचा आपण उच्चार सत्तर टक्के करणार आहोत. म याचा आपण उच्चार थर्टी पर्सेंट करणार आहोत. ठीक आहे. किमान आपण पाच ते अकरा वेळा जप करायचा आहे. यानंतर आपण काही सेकंद डोळे बंदच ठेवायचे आहेत. आपल्याला आपली शांतता अनुभवायचा प्रयत्न करायचा आहे. चला तर मग बघूया ह्याचे काही बेनिफिट्स. याने आपले मन शांत होते आणि तणाव तर नक्कीच कमी होतो. जे स्टुडंट्स आहेत ते त्यांनी नक्की केलं पाहिजे, याचा त्यांच्या अभ्यासावर नक्कीच चांगला फायदा होईल. त्याचप्रमाणे जे कॉर्पोरेट काम करतात त्यांचं पण लक्ष फोकस होण्यात मदत होते. त्याचबरोबर आपल्याला जे फुफ्फुसांची कार्यक्षमता आहे ती सुद्धा वाढते, त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो. ज्यांना झोपायचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांना झोप लागत नाही त्यांच्यासाठी पण ओम उत्तम आहे. त्याचबरोबर आपली चक्र जागृती होते, विशेषतः जो आपला आज्ञाचक्र आहे तो आपला सक्रिय राहतो. त्याचबरोबर रक्तदाब आहे तो नियंत्रित राहतो. चला तर मग बघूया ओम उच्चारण कोणी करायचं नाहीये. आपण अति फास्ट करायचं नाहीये, एकदम स्लो आपण ओमचा उच्चारण करायचा आहे. काही काही खूप फास्ट करतात त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होतो. आपण हे नेहमी उपाशी पोटीच करायचं आहे. पोट भरलेले आहे तर करायचं नाहीये, दोन तीन तासानंतरच करायचं आहे.
Thank you so much for watching.